नमस्कार, Khara Samna News चॅनलमध्ये आपले स्वागत. मी अरुण भारसकर. श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालयातर्फे गुलाबी बोंडअळी प्रादुर्भाव व संत्रा पिकावरील फळगळ रोखण्यासाठी मार्गदर्शन. ढगाळ वातावरण गुलाबी बोंडअळीला पोषक असते, तेव्हा तर गुलाबी बोंडअळी, हिरवी बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. त्यामुळे त्याचे वेळेवर नियंत्रण करणे गरजेचे आहे. तसेच संत्रा पिकावरील होणारी फळाची गळ व त्यावरील उपाययोजना याकरिता श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचालित व डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला संलग्नित श्री शिवाजी उद्यान विद्या महाविद्यालय अमरावतीचे प्राचार्य डॉक्टर शशांक देशमुख यांच्या नेतृत्वात उद्यान विद्या विभाग प्रमुख कुमारी मीरा ठोके, सौ शीतल डगवार, कृषी कीटकशास्त्र विभागाच्या सौ कल्पना पाटील, वनस्पती रोगशास्त्र विभागाचे प्राध्यापक हरीश फरकाडे या विषय तज्ज्ञांनी वडगाव माहोर येथील शेतकरी श्री प्रवीण मोहरे यांच्या शेतात कपाशी पाहणी केली. श्री प्रवीण मोहरे यांच्या कपाशी शेतात अगदी अल्प प्रमाणात गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव आढळून आला. तेव्हा येथे उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना गुलाबी बोंडअळी व संत्रा फळगळ या समस्येवर नियंत्रण कसे करावे या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रात्यक्षिकही घेण्यात आले. प्रात्यक्षिक मार्गदर्शन कार्यक्रमाला श्री राजेंद्र मोहरे, श्री अमित मोहरे, श्री मदन पाटील, श्री स्वप्नील पाटील, श्री विजय मोहरे आणि ग्रामीण उद्यान विद्या कार्यानुभव कार्यालयातील विद्यार्थिनी कुमारी फुसे, कुमारी नम्रता खैरकर, कुमारी देवयानी उपरीकर, कल्पेश मोहड, राम ढोणे उपस्थित होते. यावेळी राशी सीड्स प्रायव्हेट लिमिटेड कोइंबतूरचे अमरावती विभागीय कापूस व्यवस्थापक श्री संतोष पाईकराव यांच्यामार्फत जिल्हा प्रतिनिधी श्री प्रशांत मोरे यांनी उपलब्ध करून दिलेल्या कामगंध सापळ्याचे वितरण डॉक्टर शशांक देशमुख यांच्या हस्ते उपस्थित शेतकऱ्यांना वितरण करण्यात आले. आमचे तिवसा तालुका प्रतिनिधी प्राध्यापक हरीश फरकाडे यांनी घेतलेला हा आढावा.
महाराष्ट्रामध्ये आणि पूर्व विदर्भामध्ये सर्वत्र संत्रा पीक आता काढणीला आलेले असून सर्वत्र शेतकऱ्यांना फळगळीच्या मुख्य प्रादुर्भावाला समोर जावं लागत आहे. त्याची मुख्य कारणे आपण पहिले जाणून घेऊ की वातावरणामध्ये होणारा अतिशय जास्त बदल, ढगाळ वातावरण. आपण आता बघतो की सायंकाळ 4 नंतर बऱ्याच ठिकाणी पावसाचं वातावरण तयार होतं आणि दुपारी 12 ते 2 या सुमारात सगळ्यात जास्त ऊन असते. त्या उन्हाच्या अति प्रखरतेमुळे झाडाला त्याचा शॉक सहन न झाल्यामुळे जास्त फळांची गळ होते किंवा अति जास्त पावसामुळे बगीच्यामध्ये जर पाणी साचून राहत असेल त्यामुळे झाडांची मुळं श्वासोच्छवास करू शकत नाही. त्यामुळे जेवढ्या जास्त प्रमाणात झाडांना फळांची धारणा होते त्या फळांना योग्य प्रमाणात अन्न पुरवठा न मिळाल्यामुळे फळांची गळ होते. त्याच्यानंतर अतिशय जास्त पावसामुळे जे झाडाची गळलेले फळं खाली पडतात त्याच्यावरती Phytophthora palmivora, Phytophthora parasitica, Diplodia, Fusarium, Ralstonia इत्यादी बुरशींची लागण होते आणि त्यावरती उपाययोजना कुठल्या कुठल्या कराव्यात. <clears throat> जे झाडाचे खाली पडलेले फळं असतात ते उचलून पुरून नष्ट करून टाकणं हा अतिशय योग्य उपाय त्याच्यावरती आहे. कारण की जे प्रादुर्भावित फळ खाली पडलेलं असते त्याच्यावरती डिप्लोडिया इतर बुरशींचा प्रादुर्भाव होतो आणि पुन्हा त्या फळामध्ये असलेला डिप्लोडिया फंगस हा मातीमध्ये जाऊन पुन्हा मुळाशी कॉन्टॅक्ट करून झाडामध्ये, खोडामध्ये, फांदीमध्ये आणि पानामध्ये, पुन्हा फळामध्ये अशी त्याची कंटिन्यू डिसीज सायकलची चेन चालू असते. त्यासाठी आपल्याला ही चेन कुठेतरी ब्रेक करणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी खाली पडलेले नाशवंत फळे सगळे वेचून बगीच्याच्या बाहेर फेकून द्यायची, पुरून टाकायची. त्याच्यानंतर बगीच्यामध्ये प्लॅनोफिक्स 3 ते 4 ग्रॅम आणि सोबत किंवा 1% बोर्डॅक्स मिक्सचर 10 लिटर पाण्यासाठी 100 ग्रॅम या प्रमाणात ब्लँकेट स्प्रेइंग आपल्याला घ्यायचं आहे. ब्लँकेट स्प्रेइंगमध्ये काय होणार, जे जमिनीवरती गळलेल्या फळांमधून जी बुरशीचा प्रादुर्भाव मातीवरती झालेला आहे तो पूर्ण प्रकारे कंट्रोलमध्ये येईल. आणि
या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. घरात आहात तोपर्यंत सुरक्षित आहात. पाहत राहा आपल्या हक्काचे न्यूज चॅनल Khara Samna. धन्यवाद.